जी न्यूज चॅनेल मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताजा घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनेलला सब्स्क्राईब करा सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत कर्जत मधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन डायनॅमिक इंग्लिश मिडियम स्कूल कर्जत तुर्णार। तुर्णार। तुर्णार।

असल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट व्हेज नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज पंजाबी डिशेस पासून ते अगदी चटकदार सी फूड पर्यंत सर्व काही एकाच छता खाली शिवाय स्वतंत्र किचन सह वाढदिवस किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँकवेट हॉल निवासासाठी डिलक्स रूम फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक एसी कॉन्फरन्स हॉल विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह आजच भेट द्या ठिकाण कर्जत राशीन रोड जिओ पेट्रोल पंपासमोर कर्जत प्रोपरायटर हनुमंत भोसले आणि प्रोपरायटर कांतीलाल धुमाळ मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस सव्वी एकोणतीस